नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव Umesh patil. आपली सत्तावीस तारखेला नाशिकमध्ये ट्रेनिंग होणार आहे आणि ह्याच पद्धतीने तिकडे पूर्ण प्रॅक्टिकल, त्याचबरोबर थेरी आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा होणार आहे. तर तुम्ही नक्की या अ, ह्या सत्तावीस तारखेला. ठीक आहे. तर आपल्याकडे भरपूर असे लोक आले, त्यांना विचारत की ट्रेनिंग कसं झालं. म्हणजे ऍक्च्युली हा विषय आहे ना, हा खूप असा कंटाळवाणा विषय आहे. अ, बऱ्याच जणांना ट्रेनिंगमध्ये झोप सुद्धा येते. तर अ, <laughs> यांना आता विचारूयात की अ, त्यांना कसं वाटलं. सर, तुम्हाला कसं वाटलं ट्रेनिंग?
अ,
थोडं जोरात बोला कसं.
<chuckles> नाही, खूप चांगलं वाटलं.
हा.
ज्या काही मनातल्या शंका होत्या त्या सरांनी बऱ्यापैकी चांगल्या व्यवस्थित समजावल्या.
हम्म.
काय असतं, बऱ्याच वेळेला इतर गोष्टी युट्यूब चॅनलवरून सगळ्या मिळतातच, पण प्रॅक्टिकल ट्रेनिंग किती महत्वाचं आहे ना हे आज आल्याच्या नंतरच कळलं.
बरोबर आहे. हम्म. युट्यूबला कसं असतं, सगळ्याच गोष्टी आपण युट्यूबला दाखवत नाही.
बरोबर.
आता त्या दिवशी मी लाईव्ह गेलो होतो, पंधरा मिनिटं मी दाखवलं, पण नंतर मी सांगितलं का सगळ्याच गोष्टी युट्यूबला दाखवल्या तर मग आपल्याकडे कोण येईल?
बरोबर. नाही, बरोबर.
किंवा मग आपण कसं एक सिरीज वाईज शिकवतो, त्या युट्यूबला सगळ्या सिरीज वाईज नसतं. जसं मला वाटलं आज हे कंटेंट घ्यायचं तर मी ते घेतला, उद्या वाटलं ते घ्यायचं तर घेतला, सिरीज वाईज नसतं. तर ट्रेनिंग तुम्हाला थोडक्यात कसं वाटलं?
हा, एकदम छान. आणि ज्या ज्या पण शंका होत्या ना, ज्या घरातून घेऊन आलेलो त्या सगळ्या जवळपास तरी आता ते प्रॅक्टिकली ज्या वेळेला सुरुवात करू त्याच वेळेला.
हा, जेव्हा वेळ सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला त्या सगळ्या डोक्यावरून जातील.
आणि अपेक्षा आहे तुमचं असंच सहकार्य लाभू दे.
हो हो हो, नक्की नक्कीच. ठीक आहे, तर धन्यवाद सरांचे.
Thank you sir.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी नाशिकवरून आलोय.
ओके.
अ, सर, सर्वप्रथम मी जे प्रश्न लिहून आणले होते घरून, मला एटी पर्सेंट तुम्ही आधीच इंट्रोमध्ये दाखवून दिलं, तिथेच माझा क्लिअर झाला पॉईंट सगळा.
हा हा.
आणि मला व्हॅक्सिनेशन बद्दल जास्त डाऊट होते, तुम्ही ते लाईव्ह दाखवलं आता, त्याच्यामुळे माझे सगळे क्लिअर झाले.
हम्म. ओके. अजून तर आपण त्या पिल्लांना वॅक्सिन करणार आहेत, तर ते पंचवीस पिल्लांना पंचवीस लोकांनी केलं तरी चालेल, आपण दाखवणार आहेत ते त्या पद्धतीने.
हो. हो, नक्की.
ठीक आहे.
Thank you.
हा. अं, सर, तुम्ही कुठून आलात?
डहाणू.
ओके. कसं वाटलं ट्रेनिंग?
एकदम छान. ज्या शंका होत्या त्या पूर्ण क्लिअर झाल्या. मी लिहून आणल्या होत्या, <laughs> गरज नाही भासली.
हा हा. पण त्याची गरज नाही वाटली, कारण काय होतं, अं, अक्षय सांगायचं झालंच तर अं, मला कॉल येतात आणि ते कॉल आल्यानंतर ते माझे प्रश्न जे तुमच्या डोक्यात जे असतात तेच मी ऑलरेडी तिथे घेतो सुरुवातीलाच शंका, म्हणजे त्याच्यानंतर मग काही कोणाला विचारायचा प्रश्नच येत नाही त्या हिशोबाने. तर खूप खूप धन्यवाद सरांचे. अं, तुम्ही कुठे आलात?
नमस्कार, मी महेंद्र माने, मुंबईहून आलोय.
हम्म.
सरांचे ला खूप खूप धन्यवाद. बरेचसे प्रश्न होते, बऱ्याचशा प्रश्नांचे शंका होत्या, त्याचं निरसन तुम्ही केलेत आणि ट्रेनिंग खूपच छान झाली.
हम्म. हम्म. अ,
आणि प्रत्येक प्रश्नाचं मला म्हणजे जेवढ्या शंका होत्या सगळ्या सरांनी दूर केल्यात आणि असंच सहकार्य सरांचं लाभत राहू हीच इच्छा.
हम्म. हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद. अ, सर, तुम्ही कुठून आलात?
सर नमस्कार, मी वाड्यावरून आलोय.
हा
अं, माझ्या मनात पण फार शंका होती. पहिली शंका तर अशी होती की एका दिवसाच्या ट्रेनिंग मध्ये सर काय शिकवतील, पण आता काहीच शंका राहिलेली नाही.
हा.
अजून तुमचं जर असंच सहकार्य राहिलं आम्ही पुढे फार मोठी भरारी घेऊ.
<laughs> हो, नक्की नक्कीच. अ, तेच मला सांगतात की अ, आधी लोकांना टोमणे मारायचं, एका दिवसामध्ये काय शिकवणार, मग आता मग स्वतः एक दिवसाची ट्रेनिंग घ्यायला लागला, असे मला कमेंट येतात.
बरोबर बरोबर. तोच डाऊट माझ्या मनात होता पण तो पूर्ण
ठीक आहे. पण कसं आहे का आपण आता तर आपण सांगाल तर दहा टक्के पण शिकलोय.
हो हो हो
जे मेन रोग आहेत ते आपण तुम्हाला आता मी जॉईन केलंय, त्याच्यामध्ये रोग आपण शिकणार आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल म्हणजे सगळ्या गोष्टी, रोग लक्षणं काय असतात, बरोबर आहे, म्हणजे जिवंतपणी मेल्यानंतर काय काय लक्षणं असतात ते आपण सगळं त्याच्यामध्ये आपण दाखवणार आहेत.
हो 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 तेच ते.
ते तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे.
Okay, thanks.
Sir कुठून आलात तुम्ही?
रत्नागिरीवरून आलो.
रत्नागिरीहून आलात. कसं वाटलं ट्रेनिंग?
मस्त. आम्ही नवीन स्टार्टअप करत आहोत, त्याच्याबद्दल आम्हाला चांगली माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म हम्म
आम्ही एवढ्या लांब येऊन पण आम्हाला चांगला सपोर्ट, समाधान झालं आमचं.
समा समाज सपोर्ट सपोर्ट समाधान आहे.
हो.
ठीक आहे, तर धन्यवाद सरांचे. तर तुम्ही कुठे आलात?
आम्ही दोघं रत्नागिरीवरून झालो आम्ही.
दोघे पण रत्नागिरीहून आलात.
आम्हाला स्टार्टिंग ट्रेनिंगचं कन्सेप्ट काय वाटलं की एक हॉल असेल, सेमिनार हॉल असेल, पण ऍक्च्युली काय असतं ह्याच्या ह्याच्या ह्याच्याने आपण ट्रेनिंग दिला एक नंबर.
हम्म हम्म हा
म्हणजे आम्हाला त्या फील्डमध्येच म्हणजे जिथं पाहिजे तसं आम्हाला भेटले ना, आपलं धन्यवाद.
हम्म हम्म ओके. मॅडम तुम्ही कुठून आलात?
मी सफाल्यावरून आले.
ओके.
खूप चांगलं सरांनी शिकवलं, समजण्यासारखं, प्रॅक्टिकलही घेतलं, त्यामुळे अजून डोक्यात गेलं.
हम्म हम्म ठीक आहे.
ते खूप छान शिकवलं.
तर आता जे रोग वगैरे असतात तेही आपण प्रॅक्टिकल याच्यामध्ये शिकणारच आहे.
Thank you.
तर सर तुम्ही कुठून आलात?
सर, मी डहाणूवरून आलो.
ओके.
ज्या अपेक्षेने आपल्याकडे आलो होतो त्या अपेक्षाची पूर्ती झाली असंच मी समजेन, कारण ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत त्या आम्हाला मिळतात आणि तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल आपले आभार.
हम्म बरोबर आहे. आता कसं आहे की हा युट्यूबला आपण जे दाखवतो ते प्रत्यक्षात जर सांगायचं झालं तर इकडे पाचशे हजार कोंबड्या आपण दाखवत नाहीये, बरोबर आहे. त्यामध्ये पाच पन्नास कोंबड्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सहज ओळखता येतील अशा कोंबड्या आहेत. आणि जसा युट्यूबला आहे त्याच पद्धतीने आपण इथे सेटअप सगळं आहे. जे व्हिडिओज टाकतो त्या पद्धतीने तुम्हाला असं काय वाटलं का काय त्या पद्धतीचा?
अ, ज्या पद्धतीने आपण अ, गावठी पद्धतीने जसं जे आपण घरी वापरतो किंवा तसं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
हम्म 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 अं, याच्यामध्ये कधी तुम्हाला लाख रुपये कमवा असा विषय तरी आहे का?
तसं तर काहीच नाही मिळत. <laughs> तसं करायला गेलं तर भरपूर काय आहे, परंतु अ, ठीक आहे आता.
हो, आपण त्या हिशोबाने. सर कुठून आलात तुम्ही?
सर, मी जव्हारहून आले आलेलो आहे.
ओके.
मी पण एका खेडागावामध्ये राहिल्यामुळे मला कोंबड्याचा जास्तीत जास्त अनुभव आहे.
हम्म हम्म
पण मला वॅक्सिनेशन हे काही विषय माहिती नव्हता, कसं देतात, कसं मार्फत देतात.
हम्म हम्म हम्म
हे इथे प्रशिक्षण घेतलं आणि रिअल प्रॅक्टिकल आपण केलं, त्याच्यामार्फत मला व्यवस्थित समजलेलं आहे.
हम्म हम्म ओके. अं, मित्रांनो असं नाहीये का मी यांना सगळे आधी सांगतो की अशा पद्धतीने बोला, ठीक आहे, असं कुठे नाही. त्यांना मी हे पण सांगतो की तुम्हाला योग्य वाटतं तर योग्य सांगा, तुम्हाला वाटतंय की योग्य नाहीये तर त्या पद्धतीने सांगा, काही हे नाहीये. सर तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव राजू वावरे, मी डहाणूवरून आलो आहे.
ओके.
आणि सरांचं युट्यूबलाच मी व्हिडिओ बघितला होता आणि फोन केला होता, तर सरांनी सांगितलं होतं की सहा तारखेला सेमिनार आहे, ट्रेनिंग आहे, या.
हम्म
माझ्या मनात शंका होती की ऑलरेडी माझ्या घरी पन्नास साठ छोटी मोठी कोंबडे आहेत, म्हटलं हे पाळण्यासाठी ट्रेनिंग कशाला घ्यायची.
हम्म हम्म
पण इथे येऊन असं वाटलं की खरोखर आपण ट्रेनिंग न घेता आपण केलं असतं तर लॉस नक्की झाला असता.
झाला. हम्म
तर सरांचं खूप खूप अभिनंदन की एक खूप डिटेलमध्ये मार्गदर्शन केल्याबद्दल आभार आहे आणि नक्की शेवटीपर्यंत तुम्ही मार्गदर्शन कराल ही अपेक्षा.
हम्म हो, नक्की नक्कीच नक्कीच. सर कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, मी प्रीतीराज लामखडे, मी ठाण्यावरून आलो.
हा.
कुक्कुटपालनासंदर्भात मला गावी म्हणजे माझ्या वडिलांना पण प्रोजेक्ट चालू करायचा होता. त्यांनी इन्क्वायरी करून मला पण सांगितलं होतं.
मी यूट्यूबवर खूप व्हिडिओ बघितले, पण काही असं समाधान होईना.
हम्म.
म्हणजे तुमच्या इथे येऊन ट्रेनिंग घेण्याची इच्छा झाली व्हिडिओ बघून आणि इथे आल्यानंतर ट्रेनिंग घेतलं, खूप छान वाटलं.
हम्म.
एकच सांगू शकेल की सोप्या आणि सुटसुटीत भाषेत तुम्ही माहिती दिली, ते व्यवस्थित लक्षात आलं.
हम्म, हम्म. ओके. अं, तुम्ही कुठून आलात?
सर, मी नाशिकवरून आलो.
हा.
तर मी बरेच अ, तुमचे व्हिडिओ बघितले, इतरांचे व्हिडिओ बघितले आणि ट्रेनिंग पण घेतली, बाकीच्यांचे पण ट्रेनिंग घेतले.
हम्म.
तुमच्या इकडे आल्यानंतर मग जेवढे पण शंका होते तेवढे सर्व क्लिअर झाले.
हम्म. हा. ओके.
फक्त
म्हणजे आता समाधान आहे एवढ्या लांब येऊन?
हो.
हा, ओके. तर Sir, तुम्ही कुठून आलात?
Thank you.
नमस्कार सर, मी डहाणूवरून आलो.
हा.
माझे नाव सुधीर घाटर आणि जेव्हा मी इथे आल्यानंतर असं वाटत होतं की काय असेल इथे, आणि प्रत्यक्षात मी बघितल्यानंतर जे कुकुट म्हणजे जे अं, कोंबडी बघितली गावठी, हे बघूनच मी इथं अं, अर्ध तर माझ्या मनामध्ये जे शंका होत्या तो दूर झाला, कारण ते प्रॅक्टिकली तुम्ही करतायत आणि ते आम्ही अं, वापरात आणणार आहोत, म्हणून आम्हाला अं, चांगलं वाटलं.
हम्म. हम्म. हा. बरोबर. अ, तुम्हीच आधी पैसे पे केले होते का एक आठवडा आधी?
नाही नाही.
नाही ना?
नाही सर.
<laughs> हा, तुम्ही केले होते का? हा हा हा. अ, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी डहाणू तालुक्यामधून गंजाड ग्रामपंचायतीचा सरपंच आहे.
हम्म. हम्म.
अं, त्याचबरोबर डहाणूमध्ये त्या शेतकऱ्यांची एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्या कंपनीचा सुद्धा डायरेक्टर आहे.
हम्म. अच्छा.
अनएक्सपेक्टेबल हे ट्रेनिंग घेतलं गेलं आहे आज आमच्याकडून, कारण की आम्हाला कल्पना नव्हती आम्ही कुठल्या ट्रेनिंगला चाललो.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे भाऊजी होते, ते तुमचे व्हिडिओ बघत होते, मग आम्ही एकही आपला व्हिडिओ वगैरे बघितलेला नाही अजूनपर्यंत.
हम्म. हम्म.
परंतु आता आम्हाला दुःख होतंय त्याचं की ख- खरंच आपण कुठेतरी आपल्या मोबाईलवरती जे इतर व्हिडिओ बघतो त्याच्यापेक्षा हे व्हिडिओ का आपण बघत नाहीत.
हम्म.
पण ह्या ट्रेनिंग मधून असं घेतलं गेलंय, आम्ही आता इथून घेतलंय की जे तुम्ही आम्हाला दिलंय, अ, आपल्या आमच्या भागातले जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांनी अ, कमी पैशामध्ये, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठा उद्योग कसा सुरू करावा याचं एक प्रात्यक्षिक आम्हाला आज तुमच्या माध्यमातून इथे बघायला भेटलं.
हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल अ, खरं तर तुमच्या ह्या ट्रेनिंगच्या जी पद्धत आहे, जी साध्या सोप्या भाषेमध्ये जी तुम्ही अ, सगळ्या अ, आपले जे आलेले ट्रेनिंगसाठी आलेल्या सगळ्या लाभार्थ्यांना देता, अ, ते खूप सुंदर आहे.
हम्म.
आणि अ, भविष्यात सुद्धा तुमच्याबरोबर जोडून राहायला, फक्त हे ॲज अ ट्रेनिंग घेण्यासाठी नाही तर आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी सुद्धा आम्हाला तुमचा वापर करावा असा वाटतोय.
हम्म.
अ, माझ्या कंपनीतर्फे मी प्रयत्न करेन आपल्यासोबत पुन्हा हितगुज करून आणि अ, खूप छान ट्रेनिंग आपण देता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म. बरोबर. हम्म. धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात?
मी डहाणू तालुक्यामधील गंजाड गावामधून आलोय आणि दादाने सांगितलं तसं आम्ही पण असेच अं, बऱ्याच दिवसापासून कुक्कुटपालन म्हणजे काय नेमकं चर्चा चालू होती.
हा. हम्म.
बरेचसे युट्यूबवरती व्हिडिओ पण बघितले. बरं, एक छोटासा स्टार्टअप करण्यासाठी पहिला अनुभव तर घेतला पाहिजे किंवा प्रशिक्षण तर घेतलं पाहिजे, म्हणून एक अ, तुमचं नाव चर्चेत आलं त्या युट्यूब व्हिडिओमुळे आणि आम्ही आज इथं पोहोचलो आणि बऱ्यापैकी आम्हाला इथे इथे येऊन तुम्ही जो आमच्यासोबत म्हणजे जो प्रशिक्षण अनुभव शेअर केला त्यातून बऱ्यापैकी आम्हाला माहिती मिळाली आणि आ- असं पुढे जाऊन आम्ही पण एक छोटा स्टार्टअप कुक्कुटपालन करूया असं एक निश्चित ध्येय धरून जाऊ.
हम्म. बरोबर. हम्म. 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 ओके. ओके. तर अ, धन्यवाद सरांचे. तर सर्वांचे धन्यवाद. अ, तुम्ही ट्रेनिंगसाठी आलात. अ, चांगलं वाईट जे काय ते तुम्ही इथून घेऊन जाणार आहेत आणि तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे कुक्कुटपालनामध्ये. तर अ, सगळ्यांचे आता काही लोकांचे फार्म आहेत, काही लोकांचे नाही आहेत. अ, सगळ्यांचे फार्म यशस्वीरित्या चांगले डेव्हलप होऊ दे आणि अ, सगळे यशस्वी झाले तर कुठेतरी आज जे काही समजा बॉयलर कडे जास्त लोक वळलेली होती ती कुठेतरी गावठीकडे आपल्याला वळवता येतील, याचा आपल्याला नक्कीच अ, समाधान होणार आहे. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.